काँग्रेसच्या पिंपरी चिंचवड ओबीसी विभागाच्या वतीने जय संविधान जय बापू जय भीम हा ओबीसी मेळावा रविवारी सायंकाळी पाचला छत्रपती शिवाजी महाराज चौक, कुदळवाडी पूल, भोसले पेट्रोल पंपाजवळ आयोजित केला आहे. मेळाव्यात निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, संविधान सन्मान, संविधान बचावसाठी काँग्रेसची अग्रेसर भूमिका, राहुल गांधीमुळे देशात जातीनिहाय जनगणना होणार आदी मुद्द्यावर चर्चा करण्यात येणार आहे. ओबीसी मेळाव्याचे उद्घाटन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व विधिमंडळाचे गटनेते विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते होणार आहे.